श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल तयार करणार आहोत. त्यासाठी मी हिरव्या कलरचं कापड व लाल कलरच्या काप लाल कलरचे कापड घेतलेले आहे व लेसचा वापर करून आपण खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल तयार करणार आहोत. चला तर आपण ताटावरचा रुमाल तयार करूया. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हा मी गोल आकार घेतलेला आहे. आपल्या ताटापेक्षा थोडासा मोठा गोल आकार आपण इथे कट करून घ्यायचा आहे. मी हे दुहेरी कापड घेतलेलं आहे. हा कॉटनचा छान असा ब्लाऊज पीस आहे. हे पहा, त्याचा वापर आपण करून येथे खूप सुंदर असा ताटावरला रुमाल शिवणार आहोत. हा रुमाल आपण रुखवतावसुद्धा ठेवू शकतो. रुखवतावर ठेवण्यासाठी आपण वेगवेगळे ताटावरचे रुमाल आणतो, ते न आणता घरगुती वेगवेगळ्या डिझाईनचे ताटावरचे रुमाल शिवून आपण रुखवतावर ठेवू शकतो. हे पहा, ह्या मी तीन तीन इंचाच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. ह्याचे आपण रुमालाला डिझाईन करणार आहोत. ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेलं हे लाल कापड आहे, त्याचा वापर करून आपण खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल शिवणार आहोत. चला तर आपण सु शिवूया रुमाल. हे पहा, हे दोन गोल मी कट करून घेतलेले आहेत. तुम्ही येथे अस्तरही लावू शकता. हे पहा, आपल्या ताटापेक्षा थोडंसं मोठं मोठा गोल आपण कट करून घ्यायचा, म्हणजे आपला गोल तो टीप मारण्यामध्ये जातो व आपला रुमाल हा मापात होतो, कमी जास्त होत नाही. हे पहा, आपण पूर्ण गोलला टीप मारून घेतलेले आहे व कात्रीने थोडे थोडे कट करून घेत आहोत. आता हे उलटसुलट करून घ्यायचं व त्यानंतर ना आपण याला दाबटीप देऊन घ्यायची. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे ताटावरचे रुमाल दाखवलेले आहेत व दरवाजासाठी तोरण कसे तयार करायचे ब्लाऊज शिवून राहिलेल्या शिल्लक कापडातून तेही दाखवलेलं आहे. साडीच्या किनारीपासून कसे तोरण तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की आवडतील. हे पहा, हे आपण एकसारखं करून घेतलेलं आहे. यावर आपण आता दाबटीप देऊन घ्यायची आहे. खूप पटकन होतो हा ताटावरचा रुमाल. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलला आत्तापर्यंत ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. हे पहा, या पद्धतीने आपण दाबटीप दिलेली आहे. आपण आता याला याचा मध्य काढून यावरती खून करून घ्यायचे आहे, खडूनी मार्किंग करायचे आहे व त्या मार्किंगवरतीच आपण ह्या गोलाचा सुद्धा मध्य घेऊन टीप देऊन घ्यायची आहे.
हे पहा, या पद्धतीने असे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे यामध्ये ज्या छोट्या छोट्या टिप्स दिल्या त्या तुमच्या लक्षात येतील व तुमचाही रुमाल खूप सुंदर असा होईल. हे पहा, या पद्धतीने आपण याला टिप मारून घ्यायची आहे. आता ही लेस आहे, ही लेस आपण यावरती डबल लावून घेणार आहोत. ही लेस थोडी पातळ आहे, त्यामुळे येथे आपण डबल लेस लावून जाड असं लेस डबल लेस लावून हे असे आपण डबल लेस शिवून घ्यायचे आहे.
जाड करणार आहोत. म्हणजे ते दिसाय खूप छान दिसते.
खूप पटकन आणि खूप सुंदर असे हे असा हा ताटावरचा रुमाल मी आज शिवून दाखवत आहे.
सिंगल लेसपेक्षा डबल लेस छान दिसत आहे. हे पहा, म्हणजे याचे धागे वगैरे निघणार नाहीत या लाल कापडाचे.
खूप पटकन शिवून होतो. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारचे ताटावरचे रुमाल दाखवलेले आहेत, तेही तुम्ही नक्की पहा. हे पहा, या पद्धतीने आपण येथे डबल लेस लावून घेतलेली आहे. मैत्रिणींनो, मी ब्लाऊज शिवून जे आपल्याकडे कापड शिल्लक असतात, ज्या चिंध्या शिल्लक असतात त्याचा वापर करून खूप सुंदर अशा पायपुसण्या कशा शिवायच्या याचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. हे पहा, ही लेस आहे. या लेसचा आपण येथे व्ही आकार असा टिप मारून घ्यायचा आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. या पद्धतीने हा व्ही आकार आपण येथे टिप मारून घ्यायचा आहे. आपण संपूर्ण रुमालाला असंच लेसनी टिप मारायची. तुम्ही या ठिकाणी गोल्डन कलरची लेससुद्धा वापरू शकता. मी येथे पोपटी कलरची लेस वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जो कलर आवडेल त्या कलरची लेस वापरा. हे पहा, या पद्धतीने आपण येथे ही लेस शिवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता. आता आपण ह्या अशा त्रिकोण याचे करून हे जे आपण तीन तीन इंचाचे चौकोन कट केलेले आहेत त्याचे त्रिकोण करून आपण इथे याची डिझाईन करणार आहोत. खूप सुंदर असा हा ताटावरचा रुमाल आज आपण शिवत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे बघा, हे असं करायचं आहे व शिवून घ्यायचं आहे. खूप पटकन होतो हा रुमाल, कमी खर्चामध्ये व कमी वेळामध्ये. आपल्याला येथे खर्च फक्त लेसचा आहे, बाकी काहीच नाही. हे पहा, या पद्धतीने आता आपण येथे या सर्कलला वरती गोलला या लेस शिवून घ्यायची आहे. तुम्ही येथे डबल शिवून घ्या किंवा सिंगल घ्या. मी येथे सिंगलच लेस शिवून घेत घेणार आहे. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलला एकदा नक्की भेट द्या व सपोर्ट करा. तुम्हाला माझे व्हिडिओ नक्की आवडतील. खूप सोप्या सोप्या पद्धतीने मी व्हिडिओ तयार करून दाखवलेले आहेत. हे पहा, हा आपला ताटावरचा रुमाल तयार झालेला आहे. तुम्हाला हा ताटावरचा रुमाल कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. हे पहा, या पद्धतीने हा मी ताटावरचा रुमाल शिवलेला आहे. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असा हा ताटावरचा रुमाल आज आपण तयार केलेला आहे, फक्त आणि फक्त लेसचा वापर करून. पाहू शकता. हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.